नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण काजू पिस्ता रोल कसा करायचा ते बघणार आहोत. चला सुरुवात करूया. काजू पिस्ता रोल करण्यासाठी इथे मी 1 वाटी म्हणजेच वजनी 100 ग्रॅम काजू पाकळी घेतलेली आहे. काजू पाकळीऐवजी काजू तुकडा घेतला तरी चालेल. याची मिक्सरमध्ये बारीक पावडर करायची आहे. पावडर करताना मिक्सर सतत फिरवायचा नाही आहे, तर चालू बंद चालू बंद असं करत पावडर करायची आहे. हे बघा, अगदी बारीक पावडर केलेली आहे. ही मी चाळून घेणार आहे. आता स्टफिंग करण्यासाठी सारण तयार करूया. त्यासाठी पाव वाटी पिस्ते आणि पाव वाटी काजू घेतलेले आहेत. पिस्ते आणि काजूची मिक्सरमध्ये बारीक पावडर करायची आहे. हे बघा, बारीक पावडर तयार केलेली आहे. ही आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. यामध्ये आता बाकीचं साहित्य घालूया. यामध्ये 2 चमचे मिल्क पावडर घालायची आहे, 1 चमचा पिठी साखर, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. 3 चमचे दूध घालायचे. मिल्क पावडर नसेल तर त्याऐवजी 3 चमचे पिठी साखरच घातली तरीही चालेल. पिस्ते आहेत त्यामुळे अगदी किंचितसा ग्रीन कलर घालायचा आहे. हा लिक्विड फूड कलर आहे. तुमच्याकडे पावडर कलर असेल तर तो दुधामध्ये मिक्स करून घाला. यात जे 3 चमचे दूध घातलेलं आहे त्याच दुधात कलर मिक्स करून घाला. स्टफिंग तयार झालेलं आहे. आता काजू रोलचं कव्हरिंग तयार करूया. त्यासाठी एका पॅनमध्ये अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचे. नेहमी जेव्हा आपण साखरेचा पाक तयार करतो तेव्हा साखरेच्या अर्धेच पाणी घालतो, पण इथे काजू रोल करताना मात्र जेवढी साखर घेतलेली आहे तेवढंच पाणी घालायचे. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केले की ते लगेच तुम्हाला बघता येतील. गॅस सुरुवातीपासून लो फ्लेमच ठेवायचा आहे. इथे एक महत्त्वाची टीप आहे, साखरेचा आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी असा पाक करायचा नाही आहे, तर फक्त साखर विरघळेपर्यंतच उकळवायचं आहे. हे बघा, साखर विरघळलेली आहे. यामध्ये आता काजू पावडर घालायची. 2 चमचे तूप घालूया.
काजू पावडर घातल्यानंतर मिश्रण सतत ढवळत राहायचे. ढवळत असताना गुठळ्या होणार नाहीत याची काळजी घ्यायची. काजू पावडर घातल्यानंतर साधारण 4-5 मिनिटातच रोलसाठी मिश्रण तयार होतं. मिश्रण तयार होत आलेलं आहे. आता गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा 1 मिनिट मिश्रण तसंच ढवळत राहायचे. गॅस बंद करतो तेव्हा याची कन्सिस्टन्सी एवढीच असली पाहिजे. यापेक्षा मिश्रण घट्ट झालं तर गार झाल्यावर अजून घट्ट होतं आणि मग त्याचा रोल करता येणार नाही, म्हणून याची कन्सिस्टन्सी बघणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ते अचूक जमण्यासाठी काय करायचं, मिश्रण गॅसवर ठेवून साधारण 4 मिनिटं झाली की त्यातील थोडंसं मिश्रण चमच्यावर घ्यायचं. ते थोडंसं गार झालं की त्याची गोळी झाली पाहिजे, म्हणजे आपलं मिश्रण परफेक्ट तयार आहे. हे बघा, याची सहज गोळी तयार होते, म्हणजे मिश्रण तयार झालेलं आहे. मिश्रण तयार झाल्यावर एका भांड्यात काढून घेऊन थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे. आपलं मिश्रण कोमट होतंय तोपर्यंत स्टफिंगचा रोल तयार करूया. काजूचं मिश्रण कोमट झालेलं आहे. आता एक प्लॅस्टिक पेपर घेऊन त्यावर तूप लावून घेतलेलं आहे. त्यावर हे काजूचं मिश्रण घालूया. हे बघा, मिश्रण कोमट झाल्यावरही इतकं पातळ स्मूथ असलं पाहिजे. याचा गोळा करून तो थोडासा थापून घ्यायचा. नंतर त्यावर प्लॅस्टिकने कव्हर करून लाटण्याने अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचे. काजू पिस्त्याचा रोल करून ठेवलेला आहे तो यावर ठेवायचा आणि प्लॅस्टिकच्या मदतीने असा हळूवार त्याचा रोल करून घ्यायचा. नंतर प्लॅस्टिक काढून हा रोल थोडासा मोठा करून घेऊया. आता या रोलचे 3 भाग करायचे. त्यातला एक भाग घेऊन असा रोल तयार करायचा. रोल तुम्हाला हव्या त्या आकाराचा करू शकता. असेच बाकीचे रोलही करून घेऊया. तिन्ही रोल तयार झालेले आहेत. आता हे तयार झालेले रोल अर्धा तास सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवूया.
अर्धा तास झालेला आहे. रोल व्यवस्थित सेट झालेले आहेत. यावर चांदीचा वर्ख लावूया. वर्ख लावणार असाल तर रोल अगदी जवळजवळ ठेवा, म्हणजे एका वेळीच सगळ्या रोलवर चांदीचा वर्ख लावता येईल. चांदीचा वर्ख ऑप्शनल आहे, नाही लावला तरी चालेल. असे काजू पिस्ता रोल तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना, रिलेटिव्जना हा व्हिडिओ शेअर करा. हे रोल छोट्या छोट्या आकारात कट करूया. आपले काजू पिस्ता रोल तयार झालेले आहेत. असेच सगळे रोल कट करून घेऊया. बाप्पाच्या नैवेद्यासाठी काजू पिस्ता रोल तयार आहे. पुन्हा भेटूया अशाच गोड गोड रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.